चला आज पाहूया प्रति हेक्टर 21 ते 24 टन उत्पादन देणारी भेंडीची एक सुधारित जात arka nikita. arka nikita ही भेंडीची संकरित जात 2017 मध्ये VTIC संस्थेनं शोधून प्रसारित केली आहे. लवकर फुलधारणा होणाऱ्या या जातीत फुलं येण्यासाठी 39 दिवस आणि फळं येण्यासाठी 43 दिवस लागतात. या संकरित भेंडीची फळं गडद हिरवी गुळगुळीत 5 कड्यांची असतात. यामुळे ही bhendi दिसायला आकर्षक तर आहेच, शिवाय काढणी करायला सुद्धा सोपी आहे. कोवळी फळं यामुळे या जातीला बाजारभाव सुद्धा चांगला मिळतो. या जातीची खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामात लागवड करता येते. या जातीत पौष्टिकदृष्ट्या जास्त अँटीऑक्सिडंट्स आणि उच्च दर्जाचे फायबर असतात. ही जात 125 ते 130 दिवसांच्या कालावधीत तोडणीला तयार होते. ही संकरित जात bhendi पिकातील हानिकारक येलो वेन मोझॅक व्हायरस या रोगासाठी सहनशील आहे. त्यामुळे पिकाच्या उत्पादनात वाढ होऊन दर्जा सुद्धा वाढतो. भेंडीची सुधारित जात arka nikita लागवड करण्यासाठी योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत लगेच शेअर करा.